पेन्शनमधील बदल आणि नवीन लाभ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार, तर मिळणार आता वाढीव पेन्शन. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनरसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आता पेन्शनरसाठी चांगले दिवस येणार आहेत. सरकारने नुकतेच काही महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे आणि या बदलामुळे आता पेन्शनर्सला वित्तीय सुरक्षा मिळेल आणि त्यांचे जीवनमानसुद्धा सुधारणार आहे. चला तर जाणून घेऊया पेन्शनरसाठी असणाऱ्या मोठ्या खुशखबर. पेन्शन घेणाऱ्यांना सर्वात मोठी खुशखबर म्हणजे सरकारने पेन्शन राशीमध्ये महत्त्वाची वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या पेन्शनसाठी आता आठ टक्के वाढ तर राज्य सरकारच्या पेन्शनरसाठी सात टक्के वाढ करण्यात आलेली आहे. तर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांच्या पेन्शनरसाठी सहा टक्के वाढ करण्यात येणार आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून पेन्शनर्सला पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शनही मिळू शकते. पेन्शनर्ससाठी दुसरी महत्त्वाची खुशखबर म्हणजे टॅक्स सवलतीत वाढ. सरकारने पेन्शनर्ससाठी आयकर सवलतीची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे आता पेन्शनर्सला अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळणार आहे. यामध्ये साठ ते ऐंशी वर्ष वयाच्या पेन्शनरसाठी चार लाखापर्यंत वाढ करण्यात आलेली असून ऐंशी वर्षाच्या पेन्शनरसाठी साडेपाच लाख रुपये केलेली आहे. तर स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा ही आता पन्नासवरून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आलेली आहे. पेन्शनरसाठी तिसरी मोठी खुशखबर म्हणजे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. सरकारने पेन्शनरसाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये सवलत देण्याचाही निर्णय घेतलेला आहे. पेन्शनरसाठी आरोग्य विमा प्रीमियमवर वीस टक्के सवलत मिळणार असून कॅशलेस उपचाराची सुविधाही मिळणार आहे. याशिवाय विशेष आरोग्य तपासणी पॅकेज आणि औषधांवर अतिरिक्त सवलतसुद्धा देण्यात येणार आहे.